भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांतदादा ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माननीय आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वात कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश माधव रसाळ यांनी जाहीर केलेली आहे. या कार्यकारिणीमध्ये मंडळाची फादर बॉडी आहे, त्यामध्ये सोळा पदाधिकारी, पाच महिलांचा सहभाग, त्यानंतर एकसष्ट जणांची मुख्य कार्यकारिणी, मंडळाची कार्यकारिणी यामध्ये पंधरा महिलांचा सहभाग, तसेच एस टी एस सी यांचा कोटा पूर्ण केलेला आहे. याच्यानंतर मोर्चे, आघाडी प्रकोष्ठ, पंचायत समिती गण कार्यकारिणी, जिल्हा परिषदेची कार्यकारिणी आणि ग्रामपंचायतीची कार्यकारिणी एकंदरीत याचा विचार केला तर आगामी काळामध्ये पाचशे ते पाचशे पन्नास पर्यंत नियुक्तीचे आकडे होतील.
आज आम्ही संपूर्ण लोकशाही मार्गाचा अवलंबन करून आज आम्ही कर्जत ग्रामीण मंडळाची कार्यकारिणी जाहीर करतोय. आणि ही कार्यकारिणी आम्ही जाहीर करत असताना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब यांच्या नेतृत्वात मी आज ही कार्यकारिणी जाहीर करतोय. तर कर्जत ग्रामीण मंडळाच्या कार्यकारिणीमध्ये श्री रामदास किसन घरत आणि सचिन सूर्याजी मस्कर हे कर्जत ग्रामीण मंडळाचे सरचिटणीस असतील. त्यानंतर कृष्णा रामचंद्र शिंगोले, निलेश एकनाथ पिंपरकर, कृष्णा तुकाराम एनकर, सौ अंकिता वैभव भोईर, तुकाराम कमलाकर जोशी, श्री रमेश मनोहर शेलके आणि प्रतिभा विनायक बारणे या उपाध्यक्ष असतील. त्याच्यानंतर रवींद्र बालू मशे, काशीनाथ हिरू रसाल, मंजुलाबाई भिका गावंडा, अर्जुन भीमा पोपे, संजय लक्ष्मण सावला, सारिका शंकर पादीर, योगेश लक्ष्मण एनकर आणि सो वर्षा सुनील मस्कर या चिटणीस असतील. त्याच्यानंतर कोषाध्यक्ष म्हणून श्री रवींद्र हरिचंद्र वेले हे मंडळाचे कोषाध्यक्ष असतील. मंडळामध्ये आम्ही तीस टक्के महिलांचा सहभाग घेतलेला आहे आणि कार्यकारिणीमध्ये सुद्धा आम्ही तीस टक्के, याप्रमाणे मेन जी कार्यकारिणी या कार्यकारिणीमध्ये पाच महिलांचा सहभाग आलेला आहे. त्याच्यानंतर जी कार्यकारिणी राहिली त्याच्यामध्ये पंधरा, म्हणजे एकूण कार्यकारिणीमध्ये वीस महिलांचा सहभाग असणार आहे. म्हणजे तीस टक्के जो वीस महिलांचा जो आम्हाला प्रदेशाकडून जो हे आलेला आहे, क्रायटेरिया आलेला आहे, तो आम्ही इथे पूर्ण करतोय. यामध्ये आम्ही युवकांनाही सहभागी करून घेतोय, महिलांनाही सहभागी करून घेतोय आणि जे भाजपचे ज्येष्ठ जे आहेत ज्येष्ठांचाही सहभाग असणार आहे, त्यांचाही मान आम्ही इथे राखणार आहे. त्याच्यानंतर आम्ही महिला मोर्चांचे कार्यकारणी आम्ही ती सुद्धा इथं जाहीर करतोय. तर महिला मोर्चा कर्जत ग्रामीण मंडळाच्या महिला मोर्चा अध्यक्ष असतील सो संगीता अनिल हरपुडे, तसेच सरचिटणीस सौ दक्षता विक्रांत वाघमारे, सरचिटणीस यमुना रामचंद्र बोरसे, उपाध्यक्ष असतील सौ नयना विठ्ठल पादीर, उपाध्यक्ष सौ सोनल महेश भोईर, उपाध्यक्ष सौ संजना चाऊ केवारी, उपाध्यक्ष सौ वैभवी दशरथ विशे, चिटणीस रंजना रवींद्र एनकर, चिटणीस सकुबाई नामदेव हिंदोला, चिटणीस नेत्रा रमेश शेलके, चिटणीस लीलाबाई बलिराम भोईर आणि कोषाध्यक्ष असतील सौ नाजुबा गणेश रसाळ. त्याचप्रमाणे आम्ही युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांची पण कार्यकारिणी आम्ही जाहीर करतोय. तर कर्जत ग्रामीण मंडळाचे युवा अध्यक्ष असतील अध्यक्ष असतील श्री काशीनाथ बलिराम भोईर, त्याच्यानंतर सरचिटणीस असतील श्री रवींद्र शांताराम पाटील, उपाध्यक्ष असतील श्री दिनेश चिंतामण म्हसे, उपाध्यक्ष कुमार किरण जनार्दन रसाळ, चिटणीस असतील विजय दत्तू लोट आणि कोषाध्यक्ष असतील श्री ज्ञानेश्वर तुकाराम आयनकर. त्याच्यानंतर ओबीसी मोर्चा पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी पण आम्ही जाहीर करतो इथे कमिटी. अध्यक्ष ओबीसी मोर्चा पद कार्यकारिणीचे अध्यक्ष आहेत श्री भगवान रामचंद्र डोंगरे, त्याच्यानंतर सरचिटणीस आहेत राहुल गोपाल बदे, उपाध्यक्ष आहेत सागर शांताराम तरे, उपाध्यक्ष श्री रमेश भागा रसाळ, चिटणीस आहेत अंकुश श्री अंकुश वसंत एनकर, चिटणीस श्री यशवंत परशुराम डोंगरे. याच्यानंतर आम्ही अनुसूचित जाती मोर्चा पदाधिकाऱ्यांची पण एक कमिटी इथे जाहीर करतोय. अनुसूचित जाती मोर्चाचे आमचे अध्यक्ष असतील श्री आत्माराम नावजी खंडागले, सरचिटणीस असतील दीपक सुदाम शिंदे आणि उपाध्यक्ष असतील श्री नरेश गणपत गायकवाड. यानंतर आम्ही अनुसूचित जमाती मोर्चा ही सुद्धा कमिटी आम्ही इथे जाहीर करतोय. तर अनुसूचित जमाती मोर्चाचे अध्यक्ष आहेत श्री दिलीप दत्तू सावळा, सरचिटणीस आहेत श्री तुकाराम धर्मा हिंदोळा, उपाध्यक्ष आहेत श्री प्रकाश धर्मा लोकरे, उपाध्यक्ष आहेत श्री तुकाराम गणपत तिटकारे, चिटणीस आहेत तातू दुंदा अंगिवले, चिटणीस आहेत संतोष धर्मा काटे आणि कोषाध्यक्ष आहेत श्री राजू चिंदू केवारी. याच्यानंतर आम्ही अल्पसंख्याक मोर्चा यांची सुद्धा एक कमिटी इथे जाहीर करतोय. याचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष असतील फुरकान ख्वाजा कुरेशी, उपाध्यक्ष असतील शादाब मुराद पानसरे, चिटणीस असतील शशीफ हसन लोंगडे आणि कोषाध्यक्ष नासिर अहमद नाचन. याच्यानंतर आम्ही किसान मोर्चाची कार्यकारिणी कमिटी आम्ही इथे जाहीर करतोय. किसान मोर्चाचे अध्यक्ष आहेत प्रमोद दुंदा वारसी, उपाध्यक्ष आहेत कैलास एकनाथ निलदे, चिटणीस आहेत राजू विठ्ठल पारदी, चिटणीस आहेत कैलास रामचंद्र बुरसे. याच्यानंतर आम्ही आघाडी कामगार आघाडी ची कार्यकारिणी आम्ही इथे जाहीर करतोय कमिटी. संयोजक आहेत कामगार आघाडीचे कुमार प्रतीक पंढरीनाथ घरत, सहसंयोजक आहेत श्री रवींद्र महादू कोरडे. याच्यानंतर.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.